आज मी तुम्हाला या ठिकाणी लेटर सी, सी लेटरचे दोन साऊंड होतात. किती साऊंड होतात? दोन. म्हणजे दोन उच्चार होतात. तर एक आहे क आणि एक आहे स. तर या ठिकाणी सी लेटरचा क साऊंड केव्हा होतो आणि सी लेटरचा स साऊंड केव्हा होतो हे तुम्हाला शिकायचं आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी लेटर्स दिलेले आहेत ए, ओ आणि यू. ज्या वेळेस सी सोबत ए, ओ आणि यू हे लेटर येतात तेव्हा त्या ठिकाणी त्या सीचा उच्चार काय होतो? क. काय होतो? क. राहील का लक्षात सर्वांच्या? आणि ज्या वेळेस सी सोबत ई, I, Y, कोणते कोणते? ई, I, Y हे लेटर येतात तेव्हा त्या सीचा उच्चार क नाही होत. काय होतो? स. तर आपण आता या ठिकाणी शब्द वाचण्याची प्रॅक्टिस करूया. आता या ठिकाणी सीचा उच्चार क म्हणजे क कॅट, क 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 क. ओके. क्रूल नाही येते, कर्ल आहे. काय आहे? कर्ल. आता या ठिकाणी सीचा उच्चार स होतो. इथे क करायचा आहे का उच्चार? नाही. तर कसं वाचणार आहात? स स स स स स स स सेलर स स सेलरी. काय वाचायचं? सेलरी. एक प्रकारची वनस्पती आहे. बरोबर.